नमस्कार, मी अमृता क्षीरसागर माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आणि आज आहे घटस्थापना, तर घटस्थापनेच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या अशा शुभेच्छा. आणि आता चला तर मग मी आपलं छोटंसं माझं घर तुम्हाला कसं आहे ते दाखवते. तर सगळ्यात अगोदर बघा आपली तुळशी माता, जी इथं कुंडी मी ठेवलेली आहे तुळशीची. तर मी वृंदावन वगैरे नाहीये, पण कुंडीमध्येच असं मी तुळशीचं छान असं रोप आलेलं आहे आपलं. आणि आपलं छोटंसं इथं ना गार्डन आहे. तर आपल्याला देवाला फुलं वगैरे लागतात ना, तर फुलांची झाडं लावलेली आहेत तिथं, स्वस्तिकची म्हणा आणि जास्वंदाची. आणि तिथं सुद्धा ना मंजुळा पडून भरपूर अशा तुळशी आलेल्या आहेत. आणि आपल्याला कढीपत्ता पण रोज लागतो ताजा ताजा म्हणल्यानंतर कढीपत्त्याचं पण झाड जे लावलेलं ना खूप छान असं आलंय. आणि मेन म्हणजे पारिजातकाचं झाड आहे. आणि आता नंतर ना नारळाचं झाड लावलेलं आहे बघा, ते सुद्धा खूप छान असं आलेलं आहे. आणि इथं वरती ना कुंड्या अशा झाडांच्या ठेवलेल्या आहेत, तर फुलं खूप छान असे आलेले आहेत बघा, लाल आणि पिवळी. आणि इथं ना आता नंतर आता मी रथसप्तमीच्या वेळेला आंब्याचं झाड लावलेलं आहे, तर हे सुद्धा खूप छान आलंय. आणि आपला मेन जो दरवाजा इथून सुरू होतोय, इथं आपल्याला थोडीशी अशी जागा आहे, तर गाड्या वगैरे लावण्यासाठी ना जागा आहे. तर ही अगोदरची पहिली आमची गाडी आहे, जी आपली म्हणजे पेट्रोलची गाडी आहे. आणखीन ही आहे जी नंतर आम्ही घेतलेली, तर ही इलेक्ट्रॉनिक गाडी आहे, म्हणजे इलेक्ट्रिक गाडी आहे, तर चार्जिंगवरची. तर असं आहे बघा. चला तर आता आपण घरामध्ये जाऊया.
तर ना आपलं घर दक्षिणमुखी असल्यामुळे ना इथं पंचमुखी हनुमानाच्या असं ना फोटो लावायला आम्हाला सांगितलं होतं, त्यामुळे आम्ही इथे असं ना फोटो लावलाय. आणि ह्या पण या सांगोच्या यात्रेतून असं शोसाठी ना आणलेला आहे. तर वारं वगैरे आले की आवाज ह्याचा होतो, छान वाटतं आणि व्हायब्रेशन वगैरे, म्हणून ना हे असं लावलेलं आहे. आणि इथं बघा नजर वगैरे लागू नये म्हणून हे पण असं यात्रेतूनच आणलं होतं आणि लावलंय. आणि आम्ही अक्कलकोटला गेलो होतो त्यावेळेला असे स्वामींची ना ह्या प्लेट अशा आणल्या होत्या, हे लावलेल्या आहेत. आणि इथं शुभ लाभचं लावले स्वस्तिक. तर मेन दरवाजावरती ना स्वस्तिक हे शुभचिन्ह म्हणून आपण म्हणतो की शुभचिन्ह असतं, म्हणून हे असं स्वस्तिकचं पण मी लावलंय. तर चला आपण आज जाऊया. चल पिल्लू. आणि घरात ना शोसाठी आपल्याला येतानाच अगोदर असावं म्हणून हे असं काहीतरी झुंबर वगैरे किंवा हे तोरण असं सगळं लावलेलं आहे. आणि हे पण सगळं मी ना आपल्या यात्रेतूनच घेतलेलं आहे साहित्य. आणि एंट्री केल्या केल्या ना आपल्याला इथं गणपती बाप्पा आहेत. तर छान अशी गणपती बाप्पांची बघा मूर्ती आहे, तर बघू शकता तुम्ही. आणि तर हे ना दुकानामध्ये होते जे गणपती बाप्पा यांच्या, तर त्यांनी ते घरी आणलेले होते. तर म्हटलं इथं आपण असं ठेवूया का, तर खाली ठेवलं. आणू पण खूप ना हात लावत होती, त्यामुळे वरती असं हे केलं होतं. आणि हे लोकरीचं बघा असं शोच ह्यांनी मला बनवून दिलं होतं, तर शोसाठी तिथं आपलं असं छान मी लावलेलं आहे. आणि घरात एंट्री झाल्या झाल्या पहिल्यांदा आपल्याला श्री स्वामी समर्थांचं तर आपल्याला असं ना छान असं दर्शन होतंय. तर स्वामी समर्थांचे असे ना फोटो वगैरे आहे लावलेला. आणि अक्षून सकाळी आज फुलं आणून घातली होती. आणि इथं लाईट सुद्धा अशी ना स्वामीच्या चेहऱ्यावरती पडते आणि आपल्याला लावायला असं म्हणून इथं स्वामींची वरती फोटोवरती लाईट केलेली आहे. आणि आमच्या अनुची ही बाहुली आहे ना, तर अनुची अशी बाहुली आहे जी यात्रेतूनच घेतली होती. आणि अगोदर सोफा दुसरा होता, नंतर हा सोफा सेट आम्ही घेतलेला आहे. आणि त्या सोफ्याचाच हा मॅचिंग ना बरोबर त्याचा टीपॉय आहे. आणि दुसरा बाहुला जो अक्षूच आहे, अनु ना लहान होती खूप, त्यावेळेला घाबरायची आहे की नाही. आणि असा तो दुसरा बाहुला आहे जो अक्षून मागितलेला होता, यात्रेतूनच तो पण घेतलेला आहे बघा. आणि ही आमच्या माझी तनूची आणि अक्षूची अशी फोटो काढलेला आहे, तर ह्यांनीच काढलेला होता फोटो. आणि त्यावेळेला अनुचा जन्म झालेला सुद्धा नव्हता, त्यामुळे अनु त्या फोटोत नाहीये. आणि असंच अनुची खेळणी वगैरे ठेवलेले आहेत. आणि परत एकदा यात्रेतूनच घेतलेले आपले बाळकृष्ण आहेत, ते सुद्धा छान वाटतात. तर इथं कॉर्नरला सोफ्याच्या ना असं मी सजावून ठेवलेलं आहे. आणि इथंच आपल्याला ना खिडकी आहे. तर इथे असे आपले पडदे वगैरे आहेत लावलेले आणि ही पाठीमागची बाजू आहे. आणि इथं ना आपल्या लक्ष्मी देवीची ना फोटो आहे जो इथं लावलेला आहे. तर मंदिरामध्ये कसे मूर्ती आपल्या ह्याच्यामध्ये आहे मूर्ती, त्यामुळं इथं जे फोटो आहे तो मोठा पण होता, त्यामुळे इथं लावलेला आहे. आणि चला तर इथं ना हा कॉर्नर सगळ्या ह्यांच्या रिपेरीचा हा टेबल आहे. तर हा सगळा कॉर्नर ह्यांच्या सामान सगळं साहित्य आहे. तर मोबाईल दुरुस्तीची कामं जी काही म्हणजे पटकन ज्यावेळी होत नाही, तर आमचं दुकान तर चोपडीत आहे, पण जी पटकन मोबाईल दुरुस्त जे होत नसतात लक्ष लगेच करून देतात, पण जी होत नाहीत ती मात्र घरी आणलेले असतात. आणि इथले जरी सांगोल्यातले पण मोबाईल काही दुरुस्तीला आले तर ते इथं त्यांचं काम असते. तर हा रिपेरीचा टेबल, खुर्ची, इथं सगळं असं साहित्य ठेवलेलं आहे. आणि आता इकडे आला पाठीमागचा दरवाजा आहे, जे पाठीमागं थोडीशी जागा ठेवलेली आहे आपल्याला कपडे धुण्यासाठी म्हणा, भांडी वगैरे, तर असं पाठीमागं थोडी जागा आहे. तर हॉलमध्ये इथे ना वॉश बेसिन सुद्धा आहे आणि टॉयलेट आणि बाथरूम अटॅच आहे, म्हणजे दोन्ही एकातच असं आहे इथं. आणि इथं आपलं कोलगेट म्हणा वगैरे, ब्रश वगैरे ठेवण्यासाठी हे आपलं असं इथं आरसा पण आहे ना, आणि असे आहे. आणि जो गावाकडे पंखा होता तो आणला होता परवा, तर स्वच्छ करून व्यवस्थित ह्यांनीच घरात ना, तर ह्यांना येतं ड्रिल मशीन वगैरे आहे, तर ह्यांनीच तो जो फिट केलेला आहे. आणि पहिल्यांदा अगोदर ना ऑलरेडी पंखा हा होताच आपल्याला, पण तो एक एक्स्ट्रा असल्यामुळे मग इथे लावला होता. आणि ह्या पंख्याचं थोडंसं वारं पण कमी येतं, ह्या पंख्याचं भरपूर असं वारं येतं, तर उन्हाळ्यामध्ये कसं लागतं आपल्याला. तर असा छोटासा हॉल आहे आणि हॉलमध्ये इकडून आपल्याला किचनमध्ये जायचंय. तर आता किचन बघूया. तर किचनमध्ये येतानाच ना इथं चौकट आहे, इथं काय किचनला दरवाजा वगैरे नाहीये म्हणून आपला पडदा केलेला आहे. तर अचानक आपल्या घरी कोणी पाहुणे आले वगैरे तर पडदा आपला इथं असलेला बरा असतो, पडदा लावलेला असतो. आणि आल्या आल्या सुरुवातीला आपले देवबाप्पा सगळे आहेत. तर आणि आज आहे घटस्थापना, त्यामुळे आजच घट बसवलेले म्हणजे आहेत. तर आजच सगळी मी पूजा वगैरे करून आणि आज ना खाऊच्या पानांची म्हणजे विड्याच्या पानांची माळ आहे तर ती पण घातली. आणि अखंड दिवा आपल्याला तेवत ठेवायचा असतो, तर दिवाही आहे. आणि फुलं छान छान मिळालेत आज खूप अशी, तर फुलं पण घातलेत. त्यानंतर देवघरानंतर <coughs> लगेच आपल्याला इथं तिजोरी म्हणजे कपाट आहे, तर यामध्ये कपडे वगैरे ठेवलेले आहेत, असं कपाट आहे. आणखी इकडे ना आपलं भांड्याचं रॅक आहे. तर इथं अशी सगळी ना भांडी ठेवलेली आहेत. तर ऍक्च्युली अजून ना किचनमध्ये म्हणा किंवा हॉलमध्ये कुठंच आम्ही अजून फर्निचर असं प्रॉपर काय केलेलं नाहीये, त्यामुळे थोडंसं अस्ताव्यस्त म्हणा इकडं तिकडं असं आहे सगळं, तर समजून घ्या. आणि त्याच्यानंतर इथं लगेच फ्रीज ठेवलेला आहे. तर कसं झालं माहितीये का, फ्रीजचा पॉइंट खरं तर तिथं दिलेला आहे त्यांनी. फ्रीज ना असं इकडे तोंड करून ठेवायचा होता, पण ह्या कपाटामुळे आणि कपाट वरती नेता येत नाहीये, त्यामुळे हॉलमध्ये पण ठेवू शकत नाही आणि वरती नेता येईना झाले, त्यामुळं मग फ्रीज असा ठेवलाय आणि पिन तिथं जोडलेले, तर असंही चालतंय, काही हरकत नाही म्हणला, कसं असेल तसं करावं लागतंय आपल्याला. आणि किचनला तर इथं बघा आपल्याला आहे ही खिडकी, तर इथं खिडकी आहे आणि इथं आपली आटा चक्की जी घरगुती आपली आहे, मी दळण दळते कायम, तुम्हाला दाखवते ब्लॉग मध्ये. तर नंतर बघा इथं लगेच शेजारी आपला मिक्सर आहे, तर मिक्सरचा वगैरे इथं पॉइंट आहे, मिक्सरचा पण आहे आणि इथं गिरणीला पण आपल्याला ना हा पॉइंट लावता येतो. मग फ्रीज इथं ठेवला नाही का तर गॅस आणि फ्रीज एकदम जवळजवळ होते, मग त्यामुळे फ्रीजचा पॉइंट तिकडे आहे म्हणलं राहू दे तिथंच. नंतर इथं आपलं जे काही साहित्य किचन कट्ट्यावर सगळ्यांच्याच घरी असतं तसंच आहे. तर चहा साखरेचे डबे, मसाल्याचे म्हणा, तेल म्हणा, तूप म्हणा, चटणी मिठाचे म्हणा, हे सगळं आहे. नंतर आपला मेन म्हणजे किचन मध्ये असतो तो गॅस, तर तो गॅस आहे, सकाळी स्वयंपाक केलेलं ते पण आहे, थोडंसं कुकर हे सगळं भाजीचं इथं. आणि इथं आपला आहे फिल्टर बघा, तर फिल्टर ना आहे का तर आरोचं पाणी आपल्याला लागते, आजारी लहान मुलं आहेत, लगेच लहान मुलांच्या आधी मीच आजारी पडते, त्यामुळे फिल्टरचं पाणी पण आपल्याला लागतंय. आणि हा जो आहे नळ तो आपल्याला वरच्या ज्या आपल्या टाक्या आहेत त्याचं पाणी इथं येतं. आणि हा जो आपलं नळाचं जे येतं ना मेन नळाला पाणी प्यायचं वगैरे अगोदर भरायला, तर हे असं चालू करून मी ठेवलंय, का तर मग उद्या पाणी येणार आहे, पण पाणी आलेलं कळत नाही बंद असलं तर मोटर चालू करायची असती. आणि असं आपला नळ आहे इथं. तर ना आपलं एल आकाराचा जो किचन कट्टा असतो तसा आपल्या इथं मात्र नाहीये, का तर आपण घर जे घेतलेलं आहे ते तयार घेतलेलं आहे, बांधलेलं नाहीये, त्यामुळे जसं असेल तसं आहे. तर पाणी आणखीन गॅसचं म्हणतात की अगदी जवळजवळ असू नये, तर म्हणून ना हे असं मला म्हणलं होतं कोणतरी, तर म्हणून हे झाड ना याचं आता मला नावच बघा माहित नाहीये, तर म्हणून ना सकारात्मकता म्हणा किंवा निगेटिव्ह काय जाण्यासाठी असं असेल तर हे असं किचन मध्येच ठेवण्यासाठी किचन ओट्यावर होतं म्हणून बरेच दिवस झालं म्हणजे मागवलेलं होतं, तर हे असं आहे इथं ठेवलेलं. आणि आपला चॉपिंग बोर्ड आहे जो लाकडी आहे, तर प्लॅस्टिकचा वापरू नये म्हणून लाकडी आहे.
आणि नंतर आपली प्यायची वगैरे म्हणा जी काय भांडी असतात लागतात ते तिथं भरून ठेवलेले आहेत. तर स्वयंपाकाला वगैरे पाणी लागतं. आणि इथं जे आहे ती शिलाई मशीन आहे. तर मी काय ब्लाऊज वगैरे काय शिवत नाही, पण आपल्याला कधी फटकी तुटक्या काहीतरी असतं थोडंफार म्हणा, काहीतरी टिपा वगैरे मारायचं असतं तर पटकन मग आपल्याला बाहेरून मिळत नाही, म्हणून खरं तर खास आणलेले. तर ही मशीन यांच्या आग्रहास्तव आणलेली आहे. तर यांना पटकन शिवायला बरं वाटतं, नको म्हणते लहान आपली मुलं आहेत त्यांचं म्हणा काय सारखं लागतंच आपल्याला, तर म्हणून इथंच ठेवलेली आहे मशीन पण किचनमध्ये. तर असं आहे आपलं किचन. चला तर आता तर किचन आणि हॉल ना आपल्याला खाली इथं आहे. तर खाली बेडरूम नाहीये, फक्त किचन हॉल आहे. तर आपण ना वरती जाऊया, आता बेडरूम बघूया. तर मी दरवाजा बंद करते. आणि इथं ना चावी वगैरे असं अडकवण्यासाठी हे पण पुन्हा एकदा सांगोलच्या यात्रेतूनच आणलेलं आहे. तर इथं चावी अडकवल्यात. अनुलाही खेळायला अशी बाहुली आणलेली होती, लहान होती त्यावेळेला खेळायची. आणि तनुने ना हे असं चिमटे वगैरे हे लावण्यासाठी असं केलेलं आहे. आणि माझी काही पर्स, अनुच्या पर्स अशा सगळ्या काही इथं आहेत. तर आता आपण वरती जाऊया. तर इथून असं हॉलमधूनच ना जिना आहे, तर इथं काय दरवाजा वगैरे किंवा काही नाहीये. तर चला वरती. आणि आपल्याला इथं लाईटचं बटन पण दिलेलं आहे जिन्यामध्ये. आणि हे नाही ना हे असं म्हणजे हात धरून वरती असं जाण्यासाठी हे आमच्या दादांनी म्हणजे सासऱ्यांनी ना हे नंतर बसवलेलं आहे. ज्यावेळी आम्ही घर घेतलेलं होतं ना त्यावेळी मात्र असं काही नव्हतं. आणि पुन्हा एकदा इथं सांगोलच्या यात्रेतूनच आणलेलं हे असं मी शोचं हे लावलेलं, काय म्हणतात बरं मला पण माहित नाहीये. तर वरती जाऊया आता आपण. तर जे बटन होतं ना तिथं त्याचा बल इथं आहे. तर आणि यानंतर असे धरण्यासाठी जे आहे ना हे मात्र अगोदरच होतं बरं का, म्हणजे घर घेतलं आम्ही त्यावेळेलाच हे असं होतं. खाली फक्त त्यावेळी तिथं नव्हतं, तिथं नंतर बसवलं. आणि पुन्हा एकदा इथे लाईटिंगचं आपल्याला बोर्ड सगळं दिलेलं आहे. आणि इथं बघा, इथं बाल्कनी पोर्च तुम्ही म्हणू शकता. तर इथं असं आहे. तर शक्यतो ह्याचा वापर तर होतच नाही. आणि हे असं आपलं छान असं पोर्च आहे. आणि इथं जास्त कधी येणं पण होत नाही आणि ह्याचा वापर पण होत नाही. आणि इथं शिडी ठेवली होती, तर गावाकडून ना आपल्याला वर ज्या टाक्या आहेत त्या साफ करण्यासाठी म्हणा धुण्यासाठी शिडी लागते, त्यामुळे गावाकडची शिडी आणली होती, ती इथंच आहे. पावसामुळे थोडीशी आता खराब झाली आणि पोर्च पण आपलं पावसामुळे थोडं खराब झालेलं आहे. आणि त्यांना गणेश वेल लावायचं खूप हे होतं, तर कुंडीमध्ये असं गणेश वेल लावलेलं आहे. बघा फुलं लागून सुकली आणि कळ्या तर भरपूर अशा लागलेल्या आहेत. आणि तिथं कुंडीत काहीतरी रोप लावलेलं दिसतंय.
आणि इथून बघा आपलं समोरचा मेन जो गेट आहे किंवा एंट्रन्स आहे तो कसा दिसतोय. तर इथून बघा आपलं गेट वगैरे ना पुरं असं दिसतंय इथून. आणि गुढीपाडव्याला ना गुढी वगैरे ना तिथं पोर्चमध्येच आम्ही ना तिथंच मी उभा केलेली होती बघा मागच्या वेळेला, तो पण मी vlog टाकलेला आहे. चला आता आपण ना, आणि पोर्चमध्ये इथं ना पाऊस खूप लागतोय, पावसामुळे थोडस दारी खराब झाले तर लोखंडी दरवाजा नसल्यामुळे. तर इथून असं आलं ना इथं 2 बेडरूम आहेत, तर इथे एवढी अशी जागा आहे, छान वाटते इथं बसायला हे. आणि इथून वरती अजून जिना जातोय, तर हा जिना जातो तो वर टेरेसला जातो. तर ही रूम आपण बघूया. तर पुन्हा बघा अशा शोच्या असं मी या अशा माळा किंवा हे तोरण शोसाठी लावलेलं आहे. हे मात्र मी ना लोकल मार्केटमधून म्हणजे दुकानातून आणलेलं आहे, हे काय मी यात्रेतून आणलेलं नव्हतं. तर हे मागच्या गणपतीच्या वेळी बहुतेक काहीतरी मी आणलंय. चला आता ही बेडरूम बघू आपण. तर अशी आहे आपली बेडरूम. ही बेडरूम मात्र अगदी सुटसुटीत आणि अशी मोकळी मोकळी ठेवलेली आहे. इथं जास्त काही पसारा केलेला नाहीये. आणि कोणी समजा आलं आपल्या तर इथं ना थांबते. तर ही बघा आपली पीओपी पण आहे. तर घर ज्यावेळी घेतलं ना त्याच वेळेला पीओपी वगैरे करून ना घर होतं. पीओपी ह्या रूम मध्ये म्हणा, परत तिकडच्या रूम मध्ये, तिकडचे आणि हॉलमध्ये पीओपी वगैरे सगळं केलेलं होतं. तर इथं आहे आपल्या लाइटिंगचं जे काय आहे बोर्ड म्हणा लाईटचा, तो आहे इथं. हा आहे आकाश दिवा जो दिवाळीत आपण लावतो, त्याचा नाईट लॅम्प म्हणून पण वापर होतोय. आणखीन इथं आपला ट्रायपॉड आहे जो व्हिडिओसाठी वापरण्यात येतो. आणि मी जे गोंदवलेकर महाराजांचे video करते जे सकाळी येतात 6 वाजता, तर ते मी इथं शूट केलेले असतात इथं बसूनच. तर आपले मोरपीस म्हणा, तर आणि आपले प्रवचनाचे जे पुस्तक, आसन, हे सगळं इथं मी ठेवलेलं असते. का तर अनुसाठी म्हणून सुरक्षित ठिकाणी ठेवायला लागते, खाली ठेवले की अनुचं फडाफड करून टाकते. आणि ट्रायपॉड पण जास्त म्हणजे त्यासाठीच माझा वापरण्यात येतो. ब्लॉगला हातातच मोबाईल घेऊन मी शक्यतो करत असते. ट्रायपॉडचा वापर मला जास्त होतो म्हणजे ते गोंदवलेकर महाराजांच्या शूटसाठी त्यासाठीच होतो. आणि नंतर इथं परत ही सायकल जी व्यायाम मी करतात, मी पण करणार होते, म्हणलं होतं की करायचं, पण काय होतच नाही, कधी तर करते कधी तर नाही, तर असं आहे बरं का. आणि ही आपली जी गादी आता काय वापरत नाहीये, का तर आता घट बसले त्यामुळे गादीवर झोपायचं नाही, बसायचं नाही, त्यामुळे गादी सगळं बेडशीट वगैरे सगळं धुवून टाकले, गादीचं कव्हर पण धुतलं आणि गादी अशी उभा करून ठेवलेली.
आणि हे असं आपलं टाकायचं मग काय गालीच्या म्हणा तुम्ही, तर गालीच्या उभा करून ठेवलाय, कधी तर टाकण्यात येतो. आणि इथं आपल्याला आहे परत खिडकी ह्या बेडरूमला, तर पडदे वगैरे लावलेले आहेत. तर हे बघा, ही पाठीमागची बाजू आपली येते आणि खिडकी उघडून दाखवते मी. तर ही पाठीमागची बाजू आहे बघा. तर आपली ती काय तिकडचं आहे म्हणजे जागा वगैरे काही आपलं काही नाहीये. तर गवत भरपूर आलेलं आहे. तर पाठीमागचा व्ह्यू असा आहे आणि ते बांधकाम अधुरं राहिलेलं ते अपूर्णच आहे. तर असा आहे पाठीमागचा रस्ता म्हणा. आणि नंतर ना तर आता मी काच लावून घेते. पुन्हा एकदा तेच पावसाचं पाणी वगैरे आत येऊ शकते, त्यामुळं काच लावणं तेवढं लक्षात ठेवावं लागतं. बऱ्याचदा माझं इथं तर झालं नाही, पण त्या रूम मध्ये पावसाचं पाणी चुकून आत आलेलं आहे, तर काच न लावल्यामुळं. तर आता काच लावते मी. आणि इथं ना इथून परत आपल्याला इथे खिडकी छोटीशी जी दिलेली आहे, जी नेहमी बंद असते, तर म्हणजे बंदच आहे ही खिडकी. इथे त्यामुळे असा पडदा लावलाय. इथं पर्स अक्षूचे अडकवलेले, इथं लाईट बिल आपले जे आहे ते लावलेले आहेत. आणि इथं जो कूलर आहे जो गावाकडे होता, उन्हाळ्यात वरती इतकं गरम होतंय ना, पंखा आहे वरती इथं, पण पंख्यानं सुद्धा हे होत नाही, त्यामुळे कूलर मग गावाकडे होता तो आणला होता, इथं लावला होता. आणि इथं परत एक लाइटिंगचा आपला छोटासा बोर्ड आहे. तर इथे ना आपल्याला परत एकदा ना बाथरूम आहे, तर हे पण अटॅच आहे. तर टॉयलेट आणि बाथरूम असं आहे. तर टॉयलेट इथं कमोडचे असे आहेत बरं का, ते आपण ना ह्याच्यामध्ये तर लाईट लावते मी. तर हे इथं हे असं आहे. लाईट बंद करते. तर अशी आहे आपली इथली बेडरूम, पलीकडची पण बेडरूम पाहिली आणि ही एक बेडरूम. तर चला आता आपण वरती जाऊया. तर आपण टेरेस बघूया, आता टेरेसवरती जाऊया. तर इथून जिना आहे आपल्याला टेरेसवर जाण्याकरता. तर इथे ना थोडीशी अशी जागा आहे शिल्लक. हा, तर इथे मी ना एक्स्ट्राचं साहित्य म्हणा किंवा गौरी गणपतीच्या वेळेला जे गणपतीचं आपल्याला लागतं, गौरीचं लागतं साहित्य, शोचं वगैरे म्हणा, ते असं ना यामध्ये ठेवलेलं आहे. तर हा, तर अनुचं पण इथं ना खेळणी आहे, ती म्हणते दाखव. तर अनुचं पण खेळणी इथं आहेत सगळी. तर आणि आपला इथे बघा टेरेस. तर टेरेसवरती आल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला सोलार दिसतोय. तर सोलार आम्ही आत्ता काही एक मला वाटतं एक वर्ष झालं. तर पाणी गरम ना इतका प्रॉब्लेम व्हायला लागला आणि गॅसवर पाणी तापवून आणू त्यावेळेला लहान होती ना, गॅस अगदी महिन्याभरात संपायला लागला. त्यामुळे मग सोलार बसवून घेतला होता. तर सोलारमुळं गरम पाण्याचं खूप असं ना टेन्शनच म्हणजे मिटलंय. तर एका वेळेस ना खूप आभाळ आलं तर होत नाही पाणी गरम, पण थोडं जरी ऊन पडलं तरी पण पाणी भरपूर असं तापते. तर इथं कपडे वगैरे वाळत टाकण्यासाठी असं बांधलेलं ही दोरी आणि डिश आहे पण टीव्ही नाहीये. तर टीव्ही नाहीये काही कारणास्तव, पण होता म्हणजे अगोदर, तर डिश त्यामुळं काय तशीच राहिलेली आहे. आणि इकडं ना शिडी आहे. तर ही शिडी पण वरती चढून टाक्या वगैरे ना 6 महिन्यातून म्हणा 7-8 महिन्यातून असं धुवावं लागतात. का तर आपल्याला ते टाक्यांचंच पाणी जे आहे तेच फिल्टर होऊन प्यायला येते. तर अधूनमधून धुण्यासाठी शिडी मग परत कोणाची मागत बसायचं, त्यामुळं शिडी तयार केलेली आहे. तर तिथून असा व्ह्यू आहे बघा इकडचा. आणि रो हाऊसेस आहे, त्यामुळे अगदी आपल्याला सगळी जवळजवळच घर आहेत. तर इथं शेजाऱ्यांचं आहे घर, तर त्यांच्याही टाक्या वगैरे पाण्याच्या ते आहेत, समायिक इथं भिंती आहेत ना. तर असं आहे बघा इकडे. आणि अगोदर वायफाय जोडलेलं होतं, तर त्याचंही आहे इथं. तर आता मात्र वायफाय बंद आहे, आता काय वायफाय नाही येत चालू. तर टेरेस असा खूप छान आहे इथं, अभ्यासासाठी म्हणा त्या दोघींना, किंवा असं सुट्टी असली बसायला आपल्याला सुद्धा, अनुला खेळायला म्हणा, किंवा उन्हाळ सामान वगैरे करायला आता मात्र जागा आहे. अगोदर अजिबात जागा नव्हती, आता मात्र टेरेसवरती भरपूर अशी जागा आहे. आणि आजचं वातावरण बघा कसं झालेलं आहे. तर अलीकडे रोजच पाऊस आहे, तर आज पण पावसाचंच वातावरण झालेलं आहे. टेरेस सुद्धा त्यामुळे ना खराब झाले. आणि अनुचं असं चाललंय खेळायचं.
चला तर आपण आता खाली जाऊया. आपल्या आता home tour म्हणजे आपली आता टेरेस पर्यंत आपण आलो होतो, तर जाऊया आपण खाली आता. तर आजचा vlog कसा वाटला? vlog म्हणजे आज ना home tour केलेली आहे. तर छोटस घर आमचं कसं वाटलं सांगा. तर आमचं घर म्हणजे ना, तर आम्हाला तर घर नव्हतंच म्हणा. तर सासऱ्यांनी दादांनी म्हणजे सासऱ्यांना ना मी दादा आम्ही म्हणत होतो, म्हणजे मी म्हणजे सगळेच म्हणत होतो, तसंच मी पण दादाच म्हणत होते. तर दादांनी ना 2-3 वर्ष झाले, 2-3 वर्षापूर्वी आम्हाला हे घर घेऊन दिलेलं होतं. तर आम्हाला तर असं एवढं मोठं घर घेण्याचं किंवा काय आमच्याच्यानं तर झालं सुद्धा नसतं. तर त्यांच्या कृपेमुळे घर झालेलं आहे आमचं. तर छोटंसं आमचं घर कसं वाटलं नक्की सांगा. आजचा vlog कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या vlog मध्ये. आणि आमचं पिल्लू धन्यवाद बाय म्हणते बघा, कळालं नसेल तर सांगते. तर धन्यवाद.